मुस्लिम समाजाचे धर्मगुरू तसेच मुस्लिम समाजाविषयी गरळ ओकणाऱ्या श्रीरामपूर येथील मठाधिपती रामगिरी महाराज यांच्या विरोधात बीडच्या गेवराई पोलीस ठाण्यात अखेर गुन्हा दाखल. 3 दिवसापूर्वी मुस्लिम समाजाचे धर्मगुरू यांच्या तसेच मुस्लिम समाजाविषयी अपशब्द वापरल्याचा मेसेज सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. आज गेवराई येथील पोलीस ठाण्यासमोर मुस्लिम समाजाच्या वतीने निषेधार्थ ठिय्या आंदोलन करण्यात आले. मात्र या ठिय्या आंदोलनाची गेवराई पोलीस प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारची दखल घेण्यात आली नाही. अखेर राष्ट्रवादीचे माजी आमदार अमरसिंह पंडित हे पोलीस ठाण्यात दाखल झाले. यावेळी मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्याची जाणीव त्यांनी पोलीस प्रशासनाला करून दिली. यामुळे सय्यद हमीद हुसेनी यांच्या तक्रारीवरून गेवराई पोलिसांनी रामगिरी महाराज यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. बिनधास्त मराठी लाईव्ह न्यूज, गेवराई.